20 जुलै 2024 रोजी आज पावसाला जबरदस्त संततधार पाऊस शेतकरी मित्रांनो पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रभर म्हटला तरी पण चालेल, पावसाचे प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. संततधार म्हणजे सारखी चिटचिट चिटचिट चालू आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपल्या भाजीपाल्यामध्ये योग्य कीटकनाशकाबरोबर योग्य बुरशीनाशकाचा पण वापर शेतकरी मित्रांनो झाला पाहिजे, तरच आपल्या झाडाची पानं आणि जी आपली फळं आहेत ती शेतकरी मित्रांनो 100% आपल्याला सुरक्षित ठेवता येतात. त्यासाठी शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा योग्य वापर शेतकरी मित्रांनो केल्यानंतर आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो जबरदस्त जबरदस्त रिझल्ट आलेले आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता आपण द्राक्षबागेमध्ये जे आपण कॉन्टॅक्ट थेरी शेतकरी मित्रांनो जे आपण वापरत होतो ती शेतकरी मित्रांनो भाजीपाल्यामध्ये वापरायची वेळ आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण कॉन्टॅक्ट थेरीमध्ये M45 Z78 अँट्राकॉल 2210 ह्या औषधाचा शेतकरी मित्रांनो आपण पावसाळी हंगाम चालू पावसामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर आपल्या वांगी पिकामध्ये त्याचा वापर केला तर सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये आपल्याला दिसत आहेत. आपण या पिकाला शेतकरी मित्रांनो वारंवार कॉन्टॅक्ट थ्रीचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपण एक वेळ Z78, एक वेळ 2210 ह्या शेतकरी मित्रांनो उत्पादनाचा वापर केलेला आहे. त्यामुळे आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो जी पानं आहेत ते एकदम सुरक्षित आहेत शेतकरी मित्रांनो, आणि जी फळं आहेत ती पण शेतकरी मित्रांनो सुरक्षित आहेत. कॉन्टॅक्ट थेरीचा शेतकरी मित्रांनो वापर केला आणि असा जर पाऊस राहिला तर शेतकरी मित्रांनो आपण यात डस्टिंग करणार आहे. डस्टिंगमध्ये शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा वापर आपण त्याच्यामध्ये M45 अँट्राकॉल ब्ल्यू कॉपर अशा शेतकरी मित्रांनो औषधाचा वापर करून आपण आपल्या वांगी पिकामध्ये आणि कारले पिकामध्ये डस्टिंग करून घेणार आहे. पावसाळा हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये वांगी कशी सुरक्षित आहेत बघा, आणि 100% शेतकरी मित्रांनो कीडमुक्त वांगी आहेत. आणि एवढा पाऊस असताना शेतकरी मित्रांनो आपण जे बुरशीनाशकाचा वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या पिकावर आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण वांगी पिकामध्ये, भाजी पिकामध्ये, भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो कन्सल्टिंग करतो. त्यामध्ये आपण प्रामुख्याने कारली पीक, मिरची पीक आणि वांगी पिकाचे शेतकरी मित्रांनो कन्सल्टिंग करतो. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आलेले आहेत आणि लाईव्हच्या माध्यमातून आपल्या पिकाचे पण शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओ करत असतो. हे बघा शेतकरी मित्रांनो, पावसाळी हंगामामध्ये आपण जे कीटकनाशकाचं, बुरशीनाशकाचा जो योग्य वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामामध्ये आलेले आहेत. आणि 100% शेतकरी मित्रांनो कीडमुक्त वांगे आहेत शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो जे आपण बुरशीनाशकाचा वापर केला आहे त्यामुळे आपली झाडाची पानं बी शेतकरी मित्रांनो सुरक्षित आहेत. पान पिवळं पडणे, झाड खराब होणे या समस्या नाही. हे बघा, आपण बुरशीनाशकाचा वापर केल्यानंतर पानावरती शेतकरी मित्रांनो पांढरे डाग आलेले आहेत. जबरदस्त शेतकरी मित्रांनो सेटिंग पकडलेलं आहे आपल्या वांगी पिकाने. एक महिना झाला शेतकरी मित्रांनो डेली पाऊस, डेली पाऊस, डेली पाऊस आहे शेतकरी मित्रांनो. तरी पण आपण निसर्गाशी शेतकरी मित्रांनो काही प्रमाणात आपण औषधाच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आपण त्याच्याशी आपण कॉम्पिटिशन करू शकतो. त्याचं ज्वलंत उदाहरण शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट आहे.
आपल्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो एकही वांगा आपण जे दाखवत आहे 100% आपला कीड मुक्त शेतकरी मित्रांनो प्लॉट आहे. आपण जे बुरशीनाशकाचा वापर केला त्याचा बघा शेतकरी मित्रांनो, हे बुरशी पांढरे जे डाग दिसतात ते आपण जे डस्टिंग म्हणा किंवा कॉन्टॅक्ट ते द्राक्षबागेला जे आपण वापरतो ते आपल्या वांगी पिकामध्ये आपण शेतकरी मित्रांनो वापरलेले आहे. हे बघा, पावसाळी हंगाम शेतकरी मित्रांनो जबरदस्त म्हणजे संततधार पाऊस आहे. पाऊस जोरात पण नाही पण कंटिन्युअली झाडावरती शेतकरी मित्रांनो आपल्या जे दव दैवार असते किंवा आपल्या पावसामुळे शेतकरी मित्रांनो कंटिन्यू पानं शेतकरी मित्रांनो ओली आहेत. त्याच्यावरती आपण जे कीटकनाशकाचं ड्रीपमधून आणि जे स्प्रेमधून आपण शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती दिसत आहेत. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण सायकलच पकडलेली आहे. एक वांग तोडायला, एक वरती आहे, एक सेटिंग आहे, फुलकळी आहे शेतकरी मित्रांनो. आणि सांगायचा उद्देश शेतकरी मित्रांनो 100% वांगी शेतकरी मित्रांनो कीडमुक्त आहेत. पावसाळी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो सेटिंग कसं पकडलंय बघा, पूर्ण शेतकरी मित्रांनो गुच्छमध्ये शेतकरी पकडलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो ही आपली संकरित व्हरायटी नसून पारंपरिक चमक कुडची शेतकरी मित्रांनो वाण आहे. ह्या वाणामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा आणि कुठल्याही याच्या शेतकरी मित्रांनो हे आपल्या साधी वाण असल्यामुळे सोसत नाही, तरी पण आपण जो योग्य बुरशीनाशकाचा वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. योग्य बुरशीनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनो आपण केलेला, जसं द्राक्षबागेमध्ये आपण कॉन्टॅक्ट थेरीचा शेतकरी मित्रांनो आपण जसा वापर केला तर त्याच पद्धतीने आपण शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये केलं. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट कीडमुक्त सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. जे आपला एक महिना शेतकरी मित्रांनो कंटिन्यू पाऊस चालू आहे तरी पण आपल्या वांगी पिकामध्ये जबरदस्त शेतकरी मित्रांनो रिझल्ट आलेले आहेत. योग्य आपण त्या औषधाचा वापर केल्यामुळे शेतकरी मित्रांनो हे बघा सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, आणि पानावरची ह्याच्यावरची कंडिशन बघा डेटाची. आवाज क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगत चला शेतकरी मित्रांनो, म्हणजे मला माहिती सांगण्यास आणि जरा हे होतं. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, नुसती शेतकरी मित्रांनो वांगी लागलेली आहेत आणि ती महत्त्वाची वांगी शेतकरी मित्रांनो कीडमुक्त लागलेली आहेत. कीडमुक्त वांग्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण ड्रीपमधून आणि स्प्रेमधून जे नियोजन करतो त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना वांगी आणि कारली आणि लांबडी मिरचीसाठी प्लॉट बुक करायचं आहे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्या कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आणि आपल्या प्लॉटवरती पण बघा शेतकरी मित्रांनो, 100% शेतकरी मित्रांनो कीड मुक्त वांगी शेतकरी मित्रांनो आपण पिकवलेली आहेत. आणि सेटिंग बघा, महत्त्वाचं सेटिंग बघून घ्या शेतकरी मित्रांनो. हो का, पूर्ण सायकलच आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण सायकल आहे शेतकरी. जे तोडायचं वांग आलेलं कळी बिळी जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन केलं त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आले. पण 10 ते 12 वर्ष वांगी पिकामध्ये जे आपला अनुभव आहे तो अनुभवाचा शेतकरी मित्रांनो आपण जे कन्सल्टिंगचा असू दे किंवा माझ्या स्वतःच्या प्लॉटचे असू दे शेतकरी मित्रांनो, एक महिना झाला शेतकरी मित्रांनो डेली डेली पाऊस आहे शेतकरी.
आपली तोडणी पण चालू आहे. 100% शेतकरी मित्रांनो, आपली कीडमुक्त वांगे आहेत. एकही कुठलं शेतकरी मित्रांनो वांगे किडकत दिसत नाही. व्हिडिओ क्वालिटी आवडल्यास तर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करत चला. व्हिडिओ कुठून बघताय, काय करता. 100% शेतकरी मित्रांनो कीडमुक्त वांगे आहेत शेतकरी मित्रांनो. प्लेट पाहिजेत. नाशकाचा वापर याच्याबद्दल मी सविस्तर माहिती सांगितलेलीच आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. त्याचे सुंदर रिझल्ट काढून दिलेले आहेत. चॅनलवर नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.